नमस्कार मित्रांनो, 10वी पास झालेल्या उमेदवारांसाठी एक जबरदस्त जॉब अपॉर्च्युनिटी मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. यामध्ये कार्यालयीन सहाय्यक या पदांची कायमस्वरूपी भरती केली जाणार आहे, ज्यासाठी 10वी पास असलेल्या उमेदवारांना ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणं आवश्यक असणार आहे. 19,500 ते 37,815 या स्केलनुसार उमेदवारांना या पदांसाठी पगार तर दिला जाणारच आहे. या व्यतिरिक्त भरपूर सारे अलाउन्सेस आणि बेनिफिट देखील उमेदवारांना दिले जाणार आहे. यामध्ये कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, वयोमर्यादा नेमकी कशी असणार आहे, परीक्षेचं स्वरूप कसं असणार आहे, संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती आज पहिल्यांदा असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, जसं की तुम्ही बघू शकता, फेडरेबल बँक यांच्यामार्फत कायमस्वरूपी पदांची भरती केली जात आहे आणि यासाठी उमेदवारांना 8 जानेवारी 2026पर्यंत ऑनलाईन पद्धतीने www.federable.bank.in या संकेतस्थळावरून जाऊन अर्ज करता येणार आहे. या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ऑलरेडी अर्ज प्रक्रियेला 30 डिसेंबर 2025पासून सुरुवात झालेली आहे. यामध्ये 1 फेब्रुवारी 2026 रोजी उमेदवारांची ऑनलाईन ॲप्टिट्यूड टेस्ट घेऊन पात्र अशा उमेदवारांना नियुक्ती दिली जाणार आहे. एज्युकेशन क्वालिफिकेशनच्या बाबतीत तुम्ही बघू शकता, 1 डिसेंबर 2025पर्यंत ज्या उमेदवारांची 10वी कोणत्याही मान्यताप्राप्त बोर्डातून कंप्लीट झालेली आहे, म्हणजे पूर्ण झालेली आहे आणि ज्यांचं वय 18 ते 20च्या दरम्यान आहे, अशा उमेदवारांना या पदांसाठी ॲप्लिकेशन करता येणार आहे. यामध्ये ग्रॅज्युएशन झालेल्या उमेदवारांना या पदांसाठी ॲप्लिकेशन करता येणार नाही, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. यामध्ये वयाची विशेष सूट SC ST कॅटेगरीच्या उमेदवारांना दिली जाणार आहे. या व्यतिरिक्त ज्या उमेदवारांनी ऑफिस असिस्टंट, बँक्समन, ड्रायव्हर किंवा केअरटेकर म्हणून काम या अगोदर एखाद्या स्पेसिफिक फेडरेबल बँकच्या ब्रांचमध्ये केलेलं आहे, अशा उमेदवारांना देखील वयाची विशेष म्हणजेच अतिरिक्त सवलत असणार आहे. अशा उमेदवारांना 18 ते 25 वर्षाच्या दरम्यान त्यांचं वय असेल तरी देखील ॲप्लिकेशन करता येणार आहे. यामध्ये ज्या जिल्ह्यासाठी तुम्हाला ॲप्लिकेशन करायचं आहे त्या जिल्ह्याचं डोमासाईल सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. कोणकोणत्या जिल्ह्यात या वॅकन्सी असणार आहे त्याची देखील सविस्तर अपडेट आपण पुढे या PDFमध्ये बघणार आहोत. यामध्ये मित्रांनो, 10वीबरोबरच तुमच्याकडे मायक्रोसॉफ्ट ऑफिसचं नॉलेज देखील असणं आवश्यक असणार आहे आणि त्या संदर्भाचं सर्टिफिकेट देखील तुम्हाला मुलाखतीच्या वेळेस सबमिट करायचं आहे. या व्यतिरिक्त तुम्ही भारताचं नागरिक असणं आवश्यक असणार आहे. पगार तुम्ही या ठिकाणी बघू शकता, 19,500 ते 37,815 असा हा पगार असणार आहे. या स्केलनुसार पगार तर तुम्हाला दिला जाणारच आहे. या व्यतिरिक्त इन्क्रीमेंट, ग्रॅज्युएटी, त्यानंतर मेडिकल इन्शुरन्स कव्हरेज यांसारखे भरपूर सारे बेनिफिट, अलाउन्सेस देखील उमेदवारांना फेडरेबल बँकमार्फत दिले जाणार आहे.
जॉईन केल्यानंतर सुरुवातीचे 6 महिने तुमचा प्रोबेशन पिरियड असणार आहे. या काळात जर तुमचं काम समाधानकारक असेल तर अशा उमेदवारांना लगेचच परमनंट केलं जाणार आहे. जॉबचं लोकेशन देखील तुम्ही सविस्तरपणे पुढे या PDFमध्ये बघू शकता, ते देखील मी तुम्हाला एक्सप्लेन करणारच आहे. यामध्ये मित्रांनो, सिलेक्शन स्टेजेस नेमकी कशा असणार आहे? यामध्ये सर्वप्रथम उमेदवारांची ऑनलाईन ॲप्टिट्यूड टेस्ट म्हणजे CBT exam घेतली जाणार आहे आणि ही CBT exam IBPS मार्फत कंडक्ट केली जाणार आहे. यामध्ये उमेदवारांची शॉर्टलिस्टिंग झाल्यानंतर पात्र अशा उमेदवारांना पर्सनल इंटरव्ह्यू म्हणजे मुलाखतीसाठी बोलावलं जाणार आहे. कोणकोणत्या स्टेटमध्ये तुमचं सेंटर असणार आहे, त्या स्टेटमध्ये पर्टिक्युलर कोणत्या लोकेशनवरती जाऊन तुम्ही एक्झाम देऊ शकता ते देखील बघू शकता. महाराष्ट्रातून जर तुम्ही ॲप्लिकेशन करत असाल तर मुंबई आणि पुणे हे तुमचं एक्झामचं सेंटर असणार आहे. यामध्ये मित्रांनो, पर्सनल इंटरव्ह्यूला जाताना कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला सोबत घेऊन जायचे आहे, त्यानंतर ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरतेवेळी कोणकोणते डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे, सर्व डॉक्युमेंटची लिस्ट तुम्ही या PDFमध्ये बघू शकता. तुमच्या माहितीसाठी ही PDF मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. आता रजिस्ट्रेशन करण्यासाठी सर्वप्रथम उमेदवारांना 8 जानेवारी 2026पर्यंत दिलेल्या संकेतस्थळावरती जायचं आहे. त्यानंतर एक्सप्लोर ऑपॉर्च्युनिटी या टॅबवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर जॉईन our team या ऑप्शनवरती जाऊन तुम्हाला ऑफिस असिस्टंट या पदासाठी ॲप्लिकेशन करायचं आहे. ऑफिस असिस्टंट म्हणजेच कार्यालयीन सहाय्यक अशी हे पदांची भरती असणार आहे. यामध्ये अप्लाय बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक पेज ओपन होईल. यामध्ये तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर, तुमचा ईमेल ॲड्रेस अचूक टाकायचा आहे. त्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवरती एक रजिस्ट्रेशन ID आणि पासवर्ड प्राप्त होईल. तो रजिस्ट्रेशन ID आणि पासवर्ड टाकून तुम्हाला लॉग इन करायचा आहे. यानंतर संपूर्ण वैयक्तिक माहिती, शैक्षणिक माहिती तुम्हाला भरायची आहे आणि सर्वात शेवटी फोटोग्राफ, सिग्नेचर अपलोड करून तुमची फॉर्म भरण्याची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. यामध्ये मित्रांनो, SC ST कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी 100 रुपये तर बाकी उमेदवारांसाठी 500 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. हे परीक्षा शुल्क उमेदवारांना ऑनलाईन पद्धतीने पे करता येणार आहे. यामध्ये credit card, debit card, UPI, net बँकिंगसारखे option तुम्ही वापरू शकता. क्वेश्चन पेपरचा पॅटर्न तुम्ही या ठिकाणी बघू शकता. 4 विविध विषयावरती तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहे. यामध्ये computer knowledge, English, logical reasoning आणि मॅथमॅटिक्स या विषयांचा समावेश होतो. 60 प्रश्न 60 गुणांसाठी उमेदवारांना विचारले जाणार आहे, ज्यासाठी 60 मिनिटाचा अवधी उमेदवारांना दिला जाणार आहे. विशेष म्हणजे कोणत्याही प्रकारची निगेटिव्ह मार्किंग उमेदवारांसाठी या पदासाठी नसणार आहे. बाकी संपूर्ण सूचना तुम्हाला या ठिकाणी वाचून घ्यायची आहे. जो ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर तुम्ही अर्ज करते वेळी देणार आहे तो अचूक देणं आवश्यक असणार आहे, कारण याच ईमेल ॲड्रेसवरती आणि मोबाईल नंबरमार्फत फ्युचरमध्ये फेडरेबल बँकेकडून तुमच्याशी कम्युनिकेशन केलं जाणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण होता. यामध्ये जिल्हानिहाय तुम्हाला वॅकन्सी बघायला मिळणार आहे. जर तुम्ही महाराष्ट्रातून ॲप्लिकेशन करत असाल तर महाराष्ट्रासाठी मुंबई, कोल्हापूर, पुणे, ठाणे, पनवेल, डोंबिवली, वाशी या ठिकाणी या जागा ज्या आहेत त्या भरल्या जाणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा. चॅनलवरती आज पहिल्यांदा असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.